निवडणुका प्रलंबित होत्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या, त्याच पुन्हा एकदा मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. विशेषतः सोलापूरची मंगळवेढा असेल, या सगळ्या भागामध्ये मतदान होते. कशा पद्धतीने भाजपची सीसी कशी लढाई होती?
नाही, आता झालेल्या निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या, कोर्टाच्या निर्णयाने पुढे गेल्या, पण झालेल्या निवडणुका सुद्धा भारतीय जनता पक्ष शंभर टक्के जिंकेल आणि राहिलेली जी निवडणूक होती मंगळवेढ्याची, ती निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकेल. मला वाटतं उद्याच निकाल आहे. तो अख्खा जिल्हा अख्खा भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि लोकांना खात्री आहे की भारतीय जनता पक्षासोबत जाऊनच आपल्या गावाचा, आपल्या शहराचा आणि आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. त्यामुळे खूप चांगलं यश आता जिल्हा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल आणि मला तर जिल्ह्यात बारा नगरपालिका आहेत, एका दुसरा अपवाद सोडला तर शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष होईल.
भाऊ, खरं तर महापालिकेच्या महायुती म्हणून निवडणुकाला सामोरे जाणार की स्वतंत्र लढणारे भाजप?
नाही, आमच्या भावना तर महायुती म्हणून जो सोबत येईल समविचारी पक्ष महायु आमच्या महायुतीतला त्या सोबत घेऊन जायची आमची इच्छा आहे. पण भारतीय जनता पक्ष खूप मजबूत आहे आणि त्यावेळी खूप तिकिटासाठी आपण बघता काय परिस्थिती आहे. त्यामुळं जर मर्यादित स्वरूपाच्या अपेक्षा असतील आणि आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्यांना संधी देऊ शकत असू, असा सगळा सरासर विचार करून आमचे तिन्ही आमदार आहेत, शहराध्यक्ष आहेत, बसून निर्णय घेतील आणि आवश्यकता वाटली तर महायुती पण होईल.
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे शिवसेना शिंदे गटाचं की आम्हाला पन्नास टक्के जागा हव्या आहेत तरच आम्ही युतीला तयार आहोत.
तो खरं तर
काय
आता लोकशाहीने त्यांना ते बोलायचा अधिकार दिलेला आहे. वास्तव शहरातला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी काय कुणावर बोलणार नाही, आज ते बोलायचा विषय नाही. परंतु सन्मानजनक प्रस्ताव आला तर विचार होईल, अन्यथा भारतीय जनता पक्ष आपण पाहतो की ताकदीने लढेल आणि शहरामधली भारतीय जनता पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे.
भाऊ, खरं तर भाजपकडे बंडखोरी होईल किंवा पक्षाला डोकेदुखी ठरेल असं वाटतं?
नाही, आता पक्ष जेव्हा मोठा होतो तेव्हा इच्छुकांची संख्याही मोठी असते, त्यामुळं त्याला डोकेदुखी म्हणता येणार नाही, ती लोकशाही आहे. आणि कार्यकर्त्याला आता विश्वास आहे की भारतीय जनता पक्षात आम्ही एवढे वर्ष काम करतोय, आम्हाला संधी मिळाली पाहिजे आणि आता संधी मिळाली तर आम्ही जिंकू शकतो, अशा पद्धतीच्या भावना आहेत. त्यामुळे त्या भावना व्यक्त करतात. शेवटी संधी तर एकशे दोन लोकांनाच देता येईल. सगळ्याशी चर्चा करू, समजूत काढू आणि एकत्र येऊन आम्ही सगळे मिळून निवडणुका लढू.
दिलीप माने मालकांचा प्रवेश जो आहे तो त्या दिवशी झाला, म्हणजे सरप्राईज होतं सर्वांसाठी. तर त्यामुळे कुठेतरी आमदार सुभाष देशमुख जे आहेत ते कुठेतरी थोडेसे नाराज होते की मला विश्वासात घेऊन हा निर्णय झालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि आमच्या जी काही भागीदारी आहे त्याच्यामध्ये भागीदार करू नका आमच्या जागांमध्ये, या कार्यकर्त्यांमध्ये, असं एक त्यांची भावना आहे.
नाही, मी सातत्याने सांगितले की भारतीय जनता पक्ष वाढत असताना खूप लोकांनी प्रचंड मोठी मेहनत घेतलेली आहे, कष्ट घेतले आणि हा पक्ष इथपर्यंत पोचत असताना त्या सगळ्यांचं योगदान आहे. तेव्हा वाटणं साहजिक आहे की नव्यानं लोक येतात, आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल का, कशी होईल, ही भावना त्यांच्यामध्ये असणं साहजिक आहे. पण शेवटी एक लक्षात ठेवा की नेतृत्वानं काही निर्णय घेतलेले असतात, विचारपूर्वक घेतलेले असतात आणि तेव्हा नेतृत्वाने घेतलेला निर्णय आपण बऱ्यापैकी आपण स्वीकारत असतो. तसंच मला वाटतं बापूंनी पण स्वीकारलेला आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केलेली होती आणि त्या अनुषंगाने मी मुख्यमंत्री महोदयांशी बोललो. त्यांनी सांगितलं माझं बोलणं झालेलं आहे. बापूंनी नाराजी व्यक्त केलेली होती, हे वास्तव आहे. शेवटी कोणी असला तरी अशा पद्धतीच्या भावना व्यक्त होणं साहजिक आहे.
बापू काल असं देखील म्हणाले होते की विजय मालक विचारता घेतल्यामुळे ते शॉकमध्ये, तसं त्यांचं म्हणणं होतं. दोन्ही देशमुखांकडे अशा पद्धतीने वागणूक सुरू आहे असं देखील विचार
नाराजी काढण्यासाठी आज भेट घेतली का?
मी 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 एक आपल्याला सांगतो, कुठलीही नाराजी ते नव्हते. आमच्या दोघांचंच खूप चांगलं कोऑर्डिनेशन आहे आणि त्यांच्या आईंची तब्येत बरी नव्हती, काल हॉस्पिटलाइज होत्या. आज आईंना भेटायला मी या ठिकाणी आलो आणि सहज आम्ही गप्पा मारत बराच वेळ बसलो होतो. त्यामुळं मी आपल्याला क्लिअर सांगितलं, आधी बोललो की साहजिक आहे, त्यांनी त्यांच्या भावना आताही माझ्याजवळ व्यक्त केलेल्या आहेत की खूप संघर्षातनं पक्ष उभा राहिला आहे. वल्हाळ साहेबांच्या पासून त्यांनी मला इतिहास सांगितला आणि तेव्हा या संघर्षाच्या परिस्थितीत एक एक कार्यकर्ता घडवायला किती त्रास होतो आणि आम्ही ज्या लोकांच्यावर संघर्ष केलेला आहे त्याच लोकांना च्या पुढे घेऊन आम्हाला जायला लागेल, अशा अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. शेवटी साहजिक आहे, मी तुम्हाला सांगितलं की या भावना असणं साहजिक आहे, त्या भावना त्यांनी व्यक्तही केल्या. नेतृत्वाने काय निर्णय घेतलेले असतात, शेवटी त्यांनी काय विचार केलेला असतो, या सगळ्या गोष्टी स्वीकारून आपल्याला पुढे जायचं असतं.
सचिन दादांनी निवडणूक प्रमुख केलं होतं, अध्यक्ष आणलेलं आहे.
नाही, सचिन दादांची कधीच इथला निवडणूक प्रमुख व्हायची इच्छा नव्हती. दादांनी त्याच्या अगोदरही माझ्याकडे भावना व्यक्त केल्या होत्या आणि मला माझ्यावरही जबाबदारी देऊ नका म्हणून सांगितलं होतं. आणि साहजिक आहे, येणार जिल्हा परिषद निवडणूक आता नऊ तारखेला, आठ नऊ तारखेला आचारसंहिता लागते आणि त्यांच्या मतदारसंघातल्या निवडणुका सोडून इथं निवडणूक प्रमुख म्हणून काम करणं त्यांना शक्य नव्हतं. तेव्हा त्यांनी पक्षाकडे त्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांनी विनंती केल्यानंतर पक्षाने त्यांची विनंती मान्य केलेली आहे आणि त्यांचा निवडणूक प्रमुख पदाचा जबाबदारीतून त्यांना मुक्त केलेला आहे. त्यामुळे आता अजून कुठलाही नवीन निवडणूक प्रमुख नेमलेला नाही. पुढचा प्रश्न मला माहिती होता, पण कुठलाही निवडणूक प्रमुख नेमलेला नाही. पक्ष जो निवडणूक प्रमुख निवडेल त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. परंतु एक आहे की इथं मी पहिल्या दिवशी सांगितलं की इथं तीन आमदार आहेत आणि इथं पक्षाची ताकद मोठी आहे आणि त्यांच्यामध्ये शहराचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे. तर बाहेरून येऊन कोणी फार मोठं काय करतं, पण ठीक आहे, पक्षाचा निरीक्षक म्हणून इथं येतो आणि कोऑर्डिनेशनचं काम करतो, एवढीच भूमिका असते.
भाऊ, विजय केलेले आहे, काय कारण आहे?
लाचारी मला वाटतं वडेट्टीवारांच्याकडे आहे.
म्हणजे लोक आपल्याला जनतेनं स्वीकारलं नाही, जनतेनं आपल्याला लाथाडलं आहे. असं असताना आपण जनतेमध्ये जाऊन आत्मपरीक्षण करणं अपेक्षित असताना कुणाला तरी दोष द्यायचा, निवडणूक व्यवस्थेला दोष द्यायचा आणि आपण त्यातून बाजूला व्हायचं, आपल्या चुकातून जबाबदारी झटकायची, अशा पद्धतीची भावना आहे. पण मी सांगेन, निवडणूक आयोग लाचार नाही, जनतेनं ह्यांना लाथाडले.
पृथ्वीराज चव्हाणांनी एक दावा केला होता एप्स्टीन लायब्ररीवरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी पदा पदावरून जातील असा दावा केला होता, मात्र जो एप्स्टीन फाईल झालेली आहे, तारीख गेली.
तारीख तारीख उलटून गेलेली आहे. वर पर वयो परत्वे काय गोष्टी लोक बोलत असतात, त्याच्या अधिकचं बोलणं उचित नाही.